महाभारतातील लपलेली युद्धकथा भीम आणि नागलोक. महाभारतामध्ये पांडव आणि कौरव यांचे वैर सर्वश्रुत आहे. हे वैर केवळ कुरुक्षेत्राच्या रणांगणातच प्रकट झाले असे नाही, तर ते त्यांच्या बालपणापासूनच सुरू झाले होते. कौरवांना पांडवांचा हेवा वाटत असे. विशेषतः दुर्योधनाला भीमाविषयी तीव्र ईर्ष्या होती, कारण भीम जन्मतःच प्रचंड बलवान होता. लहान वयातही तो इतर मुलांपेक्षा खूप अधिक ताकदवान, चपळ आणि धाडसी होता. हस्तिनापुरात पांडव व कौरव एकत्र वाढले. द्रोणाचार्यांच्या मार्गदर्शनाखाली सर्व राजकुमार शस्त्रविद्या शिकत होते. बालपणात ते एकत्र खेळत, परंतु खेळांतही भीमाची ताकद उठून दिसे. कुस्ती, गोट्या, धावणे, उड्या मारणे, कुठलाही खेळ असो, भीम नेहमी जिंके. हे दुर्योधनाला अजिबात रुचत नसे. तो स्वतः कुरुवंशाचा ज्येष्ठ पुत्र असल्याने त्याला वाटे की सर्वांनी त्याला मान द्यावा, पण भीमाच्या सामर्थ्यामुळे तो नेहमी झाकोळला जाई. यामुळे दुर्योधनाच्या मनात भीमाविषयी द्वेषाचे बीज पेरले गेले. हस्तिनापुरातील राजकुमारांची दैनंदिन दिनचर्या ठरलेली होती. सकाळी सर्व मुले, पांडव आणि कौरव, गुरु कृपाचार्यांच्या देखरेखीखाली शस्त्रविद्या शिकत. दुपारी थोडे वाचन, मग संध्याकाळी खेळ. त्या काळी खेळ म्हणजे केवळ काठी कुस्ती, पाण्यात डुबक्या, गोट्या, धनुष्याचे खेळ अशा पारंपरिक स्पर्धा. अशाच एका दिवशी ते गंगेच्या तीरावर जमले. गंगेचे निर्मळ थंडगार पाणी काठावर हलके हलके झुळझुळत होते. पाण्याच्या थेंबांतून चमकणारा सूर्यप्रकाश जणू सुवर्णकणांसारखा दिसत होता. लहान मुले आनंदाने उड्या मारत होती. काही राजकुमार नदीच्या काठावर रेतीच्या वाड्या बांधत होते, काही पाण्यात डुबक्या मारत होते, तर काही मल्लयुद्ध करून पाहत होते. भीम हा सगळ्यात धिप्पाड आणि शक्तिमान असल्यामुळे जेव्हा तो कुणाशीही खेळायला उतरत असे, तेव्हा त्याच्या ताकदीसमोर कोणीच टिकू शकत नसे. त्या दिवशी त्याने सहज खेळताना दुर्योधनाला पकडले आणि एकदम जोराने जमिनीवर आपटले. दुर्योधनाला फार दुखापत झाली नाही, पण अपमानाने त्याचे मन संतापाने पेटून उठले. इतर सर्व मुलेही हसली, ज्यामुळे त्याचा रोष आणखी वाढला. त्या क्षणीच दुर्योधनाच्या मनात एक विचार वणव्याप्रमाणे उसळून आला. हा भीम नेहमी माझा अपमान करतो, त्याला संपवलेच पाहिजे, नाहीतर आयुष्यभर तोच माझ्या वाट्याला काटा ठरेल. घरी आल्यावरही तो विचार सतत त्याच्या मनात घोळत राहिला. रात्रीच्या वेळी त्याने आपली योजना आखायला सुरुवात केली. दुर्योधनाला औषधी वनस्पती, विषारी मुळे यांची माहिती होती, कारण राजवैद्यांच्या मदतीने त्याने गुपचूप असे अनेक विषारी द्रव्यांविषयी जाणून घेतले होते. त्याने निश्चय केला की भीमाच्या खाण्याच्या आवडीचा उपयोग करून त्याला मारावे. तो दिवसेंदिवस कपटी डाव आखू लागला. अखेर त्याने ठरवले की लाडू हा उपाय सर्वात सोपा आहे. भीमाला गोड पदार्थ अतिशय आवडत. त्याला रसगुल्ले, पेढे, लाडू जे काही गोड असेल ते आवर्जून खायचा. त्यामुळे दुर्योधनाला खात्री होती की जर लाडू दिले तर भीम बिनधास्त खाईल. त्याने रात्री गुप्तपणे स्वयंपाकघरात शिरून सर्वात गोड सुगंधी तूप, साखर आणि उत्तम बेसन घेऊन अप्रतिम लाडू तयार केले. पण त्यात कुणाला न कळू देता भयंकर विष मिसळले. हे विष रंगहीन, गंधहीन होते. त्यामुळे कुणालाही शंका येणार नव्हती. पाहता ते लाडू आकर्षक, चमचमीत, सुगंधाने भारलेले दिसत होते. दुर्योधनाने त्यांना खास सोनेरी डब्यात भरून ठेवले. पुढच्या दिवशी सकाळी दुर्योधन अतिशय उत्साही दिसत होता. त्याने आपल्या भावांना आणि पांडवांना सांगितले, आज आपण गंगेच्या तीरावर मोठा खेळ करूया. मग मी खास तुमच्यासाठी गोडधोड आणले आहे. सर्व राजकुमार आनंदाने तयार झाले. गंगेच्या किनाऱ्यावर खेळ खेळले, तलावात उड्या मारल्या, कुस्ती झाली, शर्यती झाल्या. सगळ्यांनी मनसोक्त खेळून दम घेतला. खेळ संपल्यावर दुर्योधनाने सोनेरी डबा उघडला. आतून सुवासिक, आकर्षक लाडूंची ओढ दिसली. त्यावर चकाकणारे बदाम, काजू, पिस्ते पेरलेले होते. पाहताच कुणाच्याही तोंडाला पाणी सुटले. दुर्योधन म्हणाला, भाऊनो, हे खास मी तुमच्यासाठी आणले आहेत. खा आणि थकल्यावर गोड गोड विश्रांती घ्या. सर्वांनी एक एक लाडू उचलला. नकळतच सर्वांचे लक्ष भीमाकडे वळले, कारण तो गोड खाण्यात सर्वात आघाडीवर होता. दुर्योधनाने त्याच्यावर जास्त प्रेम दाखवत म्हटले, भीम, तुझ्या ताकदीला तर दहा लाडूही कमी पडतील. घे, अजून खा. भीमला संशय येणार तरी कसा? दुर्योधनाचा गोड आग्रह आणि समोर ठेवलेले मोहक लाडू. त्याने अगदी मनसोक्त लाडू खाल्ले. एक, दोन, तीन. अखेर त्याने पोटभर लाडू संपवले. पण त्या गोडव्यामागे दडलेला विषाचा प्रभाव हळूहळू दिसू लागला. काही वेळातच त्याला डोळे जड होऊ लागले, शरीर सुस्त झाले. इतर मुले अजून खेळण्यात मग्न होती, पण भीम मात्र गवतावर बसून डुलक्या घेऊ लागला. दुर्योधनाच्या चेहऱ्यावर एक कपटी स्मित झळकले. तो मनात म्हणाला, आता हाच क्षण आहे. भीम कायमचा संपेल आणि मी राज्याच्या स्पर्धेत एक पाऊल पुढे जाईन. भीम गाढ झोपेत शिरल्यावर दुर्योधनाने आपल्या काही भावांना इशारा केला. त्यांनी मिळून मोठ्या कष्टाने भीमाला उचलले. त्याच्या वजनामुळे त्यांना त्रास झाला, पण तरीही त्यांनी त्याला ओढत नेले आणि गंगेच्या खोल पाण्यात फेकून दिले. लाटांनी भीमाचे शरीर गिळले. थंडगार पाण्याने त्याला पूर्णपणे वेढून टाकले. कौरवांच्या डोळ्यात समाधानाची चमक होती. त्यांना वाटले, आता सगळं संपलं. पांडवांतला सर्वात शक्तिशाली योद्धा कायमचा गेला. भीम विषारी लाडू खाल्ल्यानंतर गंगेच्या पाण्यात बुडाला. त्याच्या शरीराला पाण्याचा थंडगार स्पर्श जाणवत होता. प्रवाह अतिशय वेगवान होता आणि भीमाला ओढत नेत होता. तो लाटांच्या गजरात खाली आणखी खाली जात होता. श्वास रोखलेला, डोळ्यांसमोर अंधार, कानांवर पाण्याचा गडगडाट. पण भीम हार मानणारा नव्हता. त्याचं धैर्य जणू अजूनच जागं होतं. जसा तो खोलवर गेला तसं त्याच्या आजूबाजूचं वातावरण बदलत गेलं. वरच्या जगाचा निळसर उजेड हरवून गेला आणि त्याजागी एक वेगळं गूढ तेज पसरलं. गंगेच्या पाण्याखालून तो सरळ एका अद्भुत प्रदेशात आ नागलोकात पोहोचला. नागलोकाचं दर्शन अवर्णनीय होतं. तेथे जमीन चमचमत्या रत्नांनी झगमगत होती. हिरव्या मण्यांनी, लाल माणिकांनी आणि निळ्या नीलमांनी सजलेल्या गुहा होत्या. जणू भूमीवर हजारो दिवे पेटले होते. भिंतींवर चमचमणाऱ्या शंखासारख्या शिला, झगमगणाऱ्या मणींची कमानी आणि पायाखालील रस्ता जणू सोन्याने मढवलेला. पण हे सौंदर्य जितकं मोहक होतं तितकंच ते भयानकही होतं, कारण हा होता नागांचा प्रदेश. हजारो लाखो नाग आपली खोणं उभारून भीमाकडे रोखून बघत होते. त्यांच्या डोळ्यात लालसर तेज झळकत होतं. हा कोण मनुष्य आमच्या भूमीत कसा आला, असा प्रश्न जणू प्रत्येक नागाच्या नजरेत दिसत होता. भीम अजून स्थिरावला नाही तोवर नागांनी त्याला वेढलं. शेकडो नाग त्याच्यावर झेपावले आणि त्याला वेढून चावू लागले. त्यांच्या फण्यांवर चांदण्यासारखं झगमगणारं तेज होतं आणि दंशामध्ये प्राणघातक विष. भीमाला क्षणभर असं वाटलं की आता त्याचा शेवट निश्चित आहे. पण त्याचवेळी चमत्कार घडला. ज्याचं विष दुर्योधनाने लाडूत टाकलं होतं तेच विष भीमाच्या शरीरात आधीपासून होतं. नागदंशामुळे ते विष जळून नष्ट झालं. जणू नागदंश औषध ठरलं. भीमाचं शरीर आणखी ताकदवान होऊ लागलं. त्याला जाणवलं, मी नष्ट होत नाहीये, उलट माझ्या शरीरात नवी ऊर्जा संचारते आहे. नाग थक्क झाले. हा मनुष्य आमच्या दंशाने मरत नाही, उलट जिवंत राहतो. याचा अर्थ तो काहीतरी विलक्षण आहे. भीम आता आपली सारी शक्ती परत मिळवत होता. त्याचे स्नायू अजून फुगून निघाले, छाती अजून ताठ झाली. तो जणू पर्वतासारखा उभा राहिला. नागांनी पुन्हा आक्रमण करण्याचा प्रयत्न केला, पण भीमाने सिंह गर्जना केली. त्या गर्जनेनं नागलोक दुमदुमून गेला. तेव्हा नागराज वासुकी प्रकट झाले. त्यांचा तेजस्वी दरबार दिसू लागला. रत्नजडित सिंहासनावर वासुकी विराजमान होते. नागांच्या समुद्रात शांतता पसरली. वासुकी म्हणाले, थांबा, हा साधा मनुष्य नाही. हा आहे पांडुपुत्र भीमसेन. याला मृत्यूने स्पर्शही केला नाही. हा वीर आमच्या दंशाने अधिक सामर्थ्यशाली झाला आहे. याच्या अंगी देवतुल्य बल आहे. संपूर्ण नागलोकाने भीमाचं स्वागत केलं. त्याला नागांच्या अमृततुल्य रसाचे पेय दिले गेले, ज्यामुळे त्याची शक्ती सात पट वाढली. जणू नियतीने भीमाला मृत्यूच्या तोंडातून खेचून आणलं आणि त्याला अजिंक्य बनवलं. काही दिवस नागलोकात राहिल्यानंतर नागराज वासुकीने भीमाला परत गंगेच्या पृष्ठभागावर आणून सोडले. भीम तेथून हस्तिनापुरात परतला. भीम जिवंत परत आल्याचे पाहून दुर्योधन स्तब्ध झाला. त्याला वाटले होते की भीमाचा जीव गेला असेल, पण उलट भीम अधिक बलवान बनून परतला होता. त्या दिवसापासून भीमाची ताकद अखाट झाली. त्याला कोणीही सहज हरवू शकत नव्हते. बालपणातील हा प्रसंग भविष्यातील अनेक महत्त्वाच्या घटनांचे बीज ठरला. भीमाने पुढे अनेक राक्षसांचा वध केला. हिडिंबाशी झालेली लढाई जिंकली. कुंभकर्णासारख्या बळवान शत्रूंना सामोरे जाण्याची त्याची क्षमता यामुळेच आली. आणि शेवटी महाभारत युद्धात भीमाने अनेक कौरवांना संपवले. या सर्व सामर्थ्याचे मूळ होते नागलोकातील वरदान. मला आशा आहे की तुम्हाला ही कथा नक्की आवडली असेल. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक नक्की करा आणि कमेंटमध्ये जय श्री कृष्ण नक्की लिहा.